गेल्या वर्षी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात सामील झालेल्या विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे यांना आता घरी बसण्याची वेळ आली आहे. विधान परिषदेवर पुन्हा निवडून जाण्याची त्यांची इच्छा अपुरीच राहिली आहे, कारण येत्या 12 तारखेला होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीत शिंदे गटाच्या वाट्याला आलेल्या 2 जागांवरून एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी दिली आहे. या दोघांना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळाली नव्हती, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी दोन्ही नेत्यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन केलंय आणि आपला शब्दही पाळलाय. मात्र यामुळे ज्या गोष्टीसाठी ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात गेलेल्या मनीषा कायंदे यांची मात्र निराशा झाली आहे. 2012 साली कायंदेंनी भाजपला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर गेल्या वर्षी उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदेंच्या गटात गेल्या होत्या. दरम्यान शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर 2018 साली उद्धव ठाकरे यांनी मनीषा कायंदे यांना विधान परिषदेवर पाठवलं होतं. विधान परिषदेतील कार्यकाळ संपल्यानंतर कायंदे यांना पुन्हा विधान परिषदेवर संधी मिळेल अशी अपेक्षा होती. किंबहुना हेच गणित ध्यानात ठेवून मनीषा कायंदे यांनी वर्षभरापूर्वी शिंदे गटात प्रवेश केल्याची चर्चा होती. मात्र कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांच्यामुळे मनीषा कायंदे यांचं गणित बिघडल्याचं सांगितलं जात आहे.